Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
महाराष्ट्र राज्य तहसीलदार नायब तहसील संघटना यांच्या वतीनं राज्यस्तरावरती असा निर्णय घेण्यात आला की नायब तहसीलदार ह्या पदाची ग्रेड वेतन पद तयार झाल्यापासून 1998पासून आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत आहोत. यामध्ये समान काम आणि समान वेतन ही पद्धत या ठिकाणी शासनाने पाळलेली नाही. नायब तहसीलदार तहसील कार्यालयाचा किंवा महसूल विभागाचा मुख्य घटक आहे. मात्र असे असतानाही यांच्यावरती प्रत्येक वेतन आयोगामध्ये किंवा वेतन त्रुटी समितीमध्ये अन्याय झालेला आहे. संघटनेने वेळोवेळी या ठिकाणी आपलं प्रेझेंटेशन सादर केलेलं आहे. माननीय बक्षी आयोगासमोरसुद्धा संघटनेने आज प्रेझेंटेशन दिलेलं होतं. मात्र माननीय बक्षी समितीने सुद्धा या ठिकाणी आमची मागणी मान्य केलेली नाही. याबाबत शासनाकडे, माननीय महसूल मंत्री महोदयाकडे, अपर मुख्य सचिव महसूल यांच्याकडे आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहोत. मात्र या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत नाही आहे. त्यामुळं राज्य संघटनेने या ठिकाणी असा निर्णय घेतलेला आहे की दिनांक 13 मार्च या दिवशी महाराष्ट्रातील सर्व विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी संघटनेचे सर्व तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांनी एक दिवसीय रजा आंदोलन करण्याची पूर्वनियोजित केलेलं आहे. त्यानुसार उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार एक दिवसीय रजा आंदोलन करून माननीय विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसणार आहे.
त्यानंतर पुढची दिशा?
यानंतरही शासनाने आमच्या मागण्यांच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय नाही घेतल्यास आम्ही दिनांक 3 एप्रिलपासून बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. याबाबत आम्ही शासनाला आणि सर्व जिल्हाधिकारी महोदयांना यापूर्वीच निवेदन दिलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.